श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मंडळी, स्वागत आहे आपलं सर्वांचं अगदी मनापासून परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या 3 राशींचं नशीब नवीन वर्षात चमकणार आहे. हे लोक मालामाल होणार आहेत, जगणार आहेत राजासारखं जीवन. मित्रांनो, तब्बल 30 वर्षानंतर शनी आणि बुधाची युती होणार आहे आणि या 3 राशींचे लोक मालामाल होणार आहेत. यांचं जीवन सुखद आणि समृद्धीनं भरलेलं असणार आहे. मित्रांनो, त्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नामाचा जयघोष करूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह ठराविक वेळेनंतर उदय होत असतात, अस्त होत असतात आणि इतर ग्रहांशी युती देखील करत असतात. 10 मार्चमध्ये ग्रहाचा राजकुमार बुध कुंभ राशीत उदय करणार आहे आणि शनी देखील कुंभ राशीत आधीच विराजमान असणार आहे. अशा स्थितीत कुंभ राशीत आणि शनी बुधाची युती होणार आहे. यामुळे काही राशींचं भाग्य उजळू शकतो. या राशींच्या लोकांना अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या आहेत ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मंडळी, पहिली राशी आहे मेष राशी. बुध आणि शनीची युती तुमच्यासाठी फायद्याची ठरणार आहे, कारण हा संयोग तुमच्या राशींच्या 11व्या घरात होणार आहे. त्यामुळे तुमचं उत्पन्न वाढणार आहे. तसेच तुम्ही नवीन स्त्रोताद्वारे पैसे कमवू शकणार आहात. या काळात या राशींचे विद्यार्थी जे सरकारी नोकरीची तयारी करत आहेत त्यांना यश मिळणार आहे. तुम्हाला गुंतवणुकीचा लाभ मोठ्या प्रमाणात मिळू शकणार आहे. तसेच तुमच्या मनोकामना पूर्ण होणार आहेत. तुम्हाला शेअर बाजारात सट्टेबाजी आणि लॉटरीमध्ये मोठा नफा मिळणार आहे. तुमचा पार्टनर तुमच्यावर प्रेमाचा वर्षाव करणार आहे. तुमची लाईफलाईन अत्यंत सुव्यवस्थित असणार आहे. घरातील वातावरण आनंदी असणार आहे आणि मन प्रसन्न राहणार आहे. यानंतरची राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशींच्या लोकांसाठी बुध आणि शनीची युती शुभ ठरणार आहे. या काळात तुम्हाला नशिबाची साथ पूर्णतः लाभणार आहे. प्रलंबित कामात तुम्हाला यश मिळणार आहे. नोकरीच्या ठिकाणी खूप प्रगती होऊ शकते. यशाच्या नवीन संधी मिळतील. शेअर बाजारामध्ये किंवा बिझनेसमध्ये तुम्हाला मोठा फायदा होणार आहे, ज्या तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहेत. लोकांमध्ये तुमची एक खास ओळख निर्माण होणार आहे. या काळात संपत्तीत वाढ होण्याची शक्यताही दर्शवली जात आहे. तसेच या काळात तुम्ही नोकरी किंवा व्यवसायासाठी प्रवास करू शकता. तुम्ही कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यामध्ये सहभागी होणार आहात. त्यातून तुम्हाला मन शांती मिळणार आहे आणि तुमचं मन धार्मिक क्षेत्राकडे खेचलं जाणार आहे. यामुळेच तुमच्या घरातील वातावरण व्यवस्थित आणि सुनिश्चय असणार आहे. यानंतरची राशी आहे मकर राशी.
मकर राशी, शनी आणि बुधाची युती तुमच्यासाठी अनुकूल ठरणार आहे. या काळात तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता दर्शवली जात आहे. तसेच हा काळ आरोग्याच्या दृष्टीने अनुकूल असणार आहे. तंदुरुस्ती आणि मानसिक शांतता राखली जाणार आहे. या काळात तुमच्या बोलण्याचा प्रभाव वाढणार आहे, ज्यामुळे लोक तुमच्याकडे प्रभावित होतील आणि तुमचा मान सन्मान प्रतिष्ठा वाढली जाणार आहे. तुम्हाला विविध ठिकाणी पाहुणचारासाठी सुद्धा बोलवलं जाणार आहे. लोक तुमच्यावर प्रभावित होत जातील. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. नोकरीच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीला बळ मिळणार आहे. तुमचे वरिष्ठ तुमच्यावर प्रसन्न असणार आहेत आणि तुमचं प्रमोशन मोठ्या प्रमाणात होणार आहे. विविध ठिकाणाहून तुम्हाला जॉबसाठी ऑफरही येऊ शकतात. नोकरीच्या नवीन संधी देखील उपलब्ध होऊ शकतात. विद्यार्थी उच्च शिक्षणात यश मिळवतील आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करत असतील. आपला जो काही देह आहे ते देह गाठण्यासाठी ते निश्चितच सक्सेस असू शकतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.